नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरकर नगर, इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड शाळेमध्ये बाल आनंद मेळावा व पालक सहभागातून उद्घाटन सोहळा हा कार्यक्रम इथे राबवत असताना सावित्रीबाई फुले यांना वंदन करून समोरील चिमुकल्या मुलांनी पाहुण्याचं व अधिकारी लोकांचं स्वागत करण्यासाठी एक छोटंसं गीत गाऊन.
गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या नवना. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम हा माना.
करत राहिले तर निश्चितच आपला विद्यार्थी, तुम्हाला सांगतो, आपला पाल्य किंवा आपला लेकरू या जगात नाही तर भारतात तर काय, या जगात पण पहिला नंबर येऊ शकते. फक्त सर्वांनी पालकांनी थोडं मेहनत घ्यायला पाहिजे, आई वडिलांनी थोडं सहकार्य केलं ना शंभर टक्के होते. अहो या शाळेला जसं तुम्ही एक वेगळं रूप आणलं तसं तुमच्या लेकरामध्ये सुद्धा एक वेगळं रूप येईल. फक्त त्याला संध्याकाळी जरा हे मोबाईल, हे टी व्ही, ड्रामे ह्याच्यापासून थोडं किंचित एक दोन तीन वर्ष दूर करून बघा, तुम्हाला त्याच्या शंभर टक्के तुमच्या लेकरात बेनिफिट दिसायला पाहिजे. आणि एवढेच नव्हे तर आदरणीय पांडे सर हे खूप चांगले इथं शिक्षक या वस्ती शाळेला लाभलेले आहेत आणि त्यांनी वेळोवेळी इथं राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शक आणि आपल्या पालकाला जागरूक करणे, विद्यार्थ्याबद्दल जनजागृत, विद्यार्थ्याला शिक्षणप्रेमी यांना मार्गदर्शक करून आपल्या शाळेची रंगरंगोटी हे सर्व भौतिक सुविधा उपलब्ध करून घेतले. त्याबद्दल सर मी तुमचे शब्दसमूहाने स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि माझे इथं बोलिले मला दोन शब्द.
तपासणी केली इथून आलतो ना बेटांनो, आलतो. आणि खरंच जिथं तेवढी अपेक्षा नाही एवढे मुल एवढे मुलं उत्तरे देऊ लागले आणि एवढा त्यांचा सहभाग होता बोलण्यातून. आणि खरंच या दोन शिक्षकाचं खरंच एकदा पुन्हा अभिनंदन. आणि असंच प्रगती लाभून असंच गाव.
अभिवादन.
विकास कामाचं उद्घाटन आणि आनंद मेळावा या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांचे प्रतिनिधी, वन खात्याचे सर्व अधिकारी कर्मचारी, माझ्यासोबत असलेले शिक्षण विभागाचे जिल्हा परिषद हायस्कूल इस्लापूरचे मुख्याध्यापक पाटील सर. माग एक दोन तीन महिन्यापूर्वी याच शाळेमध्ये एक कार्यक्रम झाला, तिथे उपस्थित आहेत. साहित्य दिलं, सर्वांना जेवण दिलं, खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. आता एकाच उदाहरणावरून की दोघेही डॉक्टर असताना त्यांनी काही वर्ष त्यांचं पाल्य एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये टाकलं आणि तिथून दोन वर्षानंतर काही प्रगती नाही म्हणून त्या मुलाला, त्या पाल्याला त्यांनी त्या शाळेतून काढून या शाळेमध्ये प्रवेश दिला. याच्यावरूनच आपण लक्षात यायला पाहिजे, आपल्या सर्वांच्या लक्षात येते या शाळेचा विकास, या शाळेची प्रगती, या शाळेची गुणवत्ता ही कुठल्या दिशेने जाते. तसं बघायला गेलं तर फक्त चौथीपर्यंतची द्विशिक्षकी असलेली ही शाळा, शाळेची पटसंख्या जेमतेम चाळीसच्या आत, तीस छत्तीस चांगल्या ग्रेडनं गुणाने क्रम येतात. त्याबद्दल या दोन्ही शिक्षकांचं, पांडे सर आणि आडमलवार या सर्वांचं, या दोघांचंही अभिनंदन करण्यासाठी सर्वांनी एकदा मोठ्यानं टाळ्या वाजवूया. खूप मनापासून मेहनत घेतली की सगळं काही होतं.
कोण बनवलं? तुला बनवता येते की नाही? तुला काय करता येते बनवता? चहा, पोहे काहीच नाही, बनवून विकावं लागेल की. कितीला आहे? पाचला दोन दे की. नाही, दोन रुपयाला आहे.
सगळं पाहून घ्या, जो पदार्थ आवडते तो घ्या.
आम्हाला चार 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 किती चार.
सर्व.
सरपंचाने घेतलं का?
ठिकाणी मुलांनी विविध स्वादिष्ट.
क्या क्या खा रही है? हो पत्रकार साहब, एक ही ले रहे क्या लड्डू? और हाँ फिर काय सुजात, केवढ्याला लड्डू आहे? पाच रुपयाला एक. काचा लड्डू आहे? तिळाचा आहे का? बरं बरं बरं. आणखी एक दे की. पैसे दिले नाही का साहेबांना?
मेघा तिकडे हात धरते ना, फोटो काढायचा.
धर बेटा. मला या शाळेवर असलेले इर्शाद पांडे सर व अडबलवार मॅडम यांनी या शाळेवर कौतुक करण्याजोगतं काम केलं आणि या शाळेला खरोखरच त्या विद्यार्थ्यांचे पालकवर्गानेही आर्थिक सहकार्य करून शाळेचे परिवर्तन व शाळेमध्ये ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या उपलब्ध करून दिल्या. त्यामुळं या शाळेचे गुणगान महाराष्ट्रामध्ये होतच आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित ती दर्शवणारे अधिकारी वर्ग अतिशय या शाळेची वैचारिक धारणा आणि शाळेची गुणगान गात होते. कार्यक्रमाला उपस्थित गटशिक्षण अधिकारी केशव मेकाले साहेब, हिमायतनगर, डाके पोलीस स्टेशन इस्लापूर, मुख्याध्यापक पाटील सर हायस्कूल इस्लापूर, सरपंच प्रतिनिधी नारायण शिनगारे, ज्योती फुले अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, उपाध्यक्ष प्रमोद जाधव, सदस्य जगदीश हनवते, बालाजी तुंडारे, बालाजी गुलझरवाड, वनरक्षक सय्यद अकबर, बालाजी दुर्पडे, पत्रकार दंतलवाड, मुख्य संपाद संपादक गणेश यमदलवाड, बिराडे सर केंद्रप्रमुख बिराडे सर केंद्रप्रमुख कोसमेटचे गावातील प्रतिष्ठित नागरिक साहेबराव पळसपुरे, देवीदास पळसपुरे, राणे प्रकाश भोयर, पतेराव सर, सर्व पालक बिरादार सर, भुल भुरके सर, फरकाडे सर, गोनेवार मॅडम व सर्व पत्रकार मंडळ या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवले. आणि बाल मेळाव्यामध्ये जे आपलं कौशल्य इथे दाखवून दिले मुलांना, त्या कौशल्याची स्तुती आणि या शिक्षकांची ही स्तुती खरोखरच करण्याजोगतीच आहे. आणि या शाळेला इतर शाळा भेट देऊन या शिक्षकापासून, विद्यार्थ्यापासून, शाळेपासून पुष्कळसं ज्ञान घेऊन आपापल्या शाळेमध्ये परिवर्तन करता येईल का? आपण पात्र JansevaNews लाईक.